नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं RAJKIYA SAMACHAR या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, आदित्य ठाकरे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आणि उद्धव ठाकरे यांचे सुपुत्र आदित्य ठाकरे हे आता फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिलेले नाही आहेत, ते आता मध्य प्रदेशमध्ये देखील आपला जलवा घेऊन गेलेले आहेत. हजारो गाड्यांचा ताफा तसेच लाखो कार्यकर्ते हे त्यांच्या स्वागतासाठी मध्य प्रदेश येथे उपस्थित राहिलेले आहेत. आदित्य ठाकरे हे शिवसेनेचे युवराज मानले जातात, तसेच ते सध्या मुंबईच्या वरळी येथून आमदार देखील आहेत. पहिली निवडणूक लढलेले ठाकरे घराण्यातले ते पहिले सुपुत्र आहेत आणि निवडणुकीत विजयी झालेले पहिले सुपुत्र आदित्य ठाकरे हे आहेत. आदित्य ठाकरे हे सध्या महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशभरात चर्चेत आहेत. शिवसेनेच्या युवा संघटनेचे अध्यक्ष आहेत आदित्य ठाकरे. 30 डिसेंबर 2019 रोजी त्यांची राज्य मंत्रिमंडळ कॅबिनेट मंत्री म्हणून निवड झालेली आहे. आज आदित्य ठाकरे यांची प्रत्येक गोष्ट ही शिवसेनेत महत्त्वाची मानली जाते. आदित्य ठाकरे यांचं पूर्ण नाव आदित्य उद्धव ठाकरे. त्यांचा जन्म 13 जून 1990, जन्मस्थान मुंबई, भारत, maharashtra. वय 2020 पर्यंत 29 वर्ष, निवासस्थान मातोश्री. वडिलांचं नाव उद्धव ठाकरे, आईचं नाव रश्मिताई ठाकरे. तर आदित्य ठाकरे यांचा जन्म 13 जून 1990 रोजी मुंबई येथे झाला. महाराष्ट्रातील शिवसेना पक्षाचे संस्थापक हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे हे आदित्य यांचे आजोबा. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे संस्थापक अध्यक्ष raj thackeray हे त्यांचे चुलते आहेत. ऑक्टोबर 2019मध्ये त्यांनी मुंबईच्या वरळी मतदारसंघातून 2019च्या maharashtra विधानसभेच्या निवडणुकीत आमदारकीसाठी निवडणूक लढवली आणि त्यानंतर ते विजयी झाले.